शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांना आता सोलर पंपाचे पेमेंट भरा म्हणून मेसेज आलेले आहेत, परंतु खूप साऱ्या शेतकरी बांधव चिंतित आहेत की हे जे मेसेज आले, हे मेसेज आल्यानंतर हे पेमेंट करावं की नाही. खूप सारे शेतकरी बांधव संभ्रमात आहेत आणि खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी मला कॉल सुद्धा केली होती की हे मेसेज आलेला आहे आणि आम्ही पैसे भरावे की नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे तुम्ही पैसे भरून टाका. जी लिंक तुम्हाला आलेली आहे त्या लिंकवर जाऊन तुम्ही अधिकृतरित्या जो भरणा का आहे तो भरणा करून घ्या. आणि सध्या आता ज्या शेतकरी बांधवांनी पेमेंट केलेले आहेत अशा शेतकरी बांधवांसाठी व्हेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आलेले आहेत. जर तुम्ही व्हेंडर सिलेक्शन आणखीन केले नसेल तर लवकरात लवकर तुमचं व्हेंडर सिलेक्शन करून घ्या, जेणेकरून जो तुम्हाला पंप हवा आहे तो पंप तुम्हाला तिथे लिस्टमध्ये असेल आणि तुम्हाला तो भेटेल. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर याच्यामध्ये व्हेंडर सिलेक्शन करून घ्या. याच्यामध्ये कंपनी कोणती निवडावी हे जर तुम्हाला माहीत नसेल किंवा इतका अनुभव नसेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तिथे आपल्या चॅनलवरती जाऊन कंपनी कोणती चांगली आहे, कोणती सर्व्हिस चांगली आहे, कोणती पाणी देते, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. ते आपल्या चॅनलवरती जाऊन तिथे बघू शकता. आणि सोलर संबंधित तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जर समस्या जर येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि सोलर पंपाला जर फॉल्ट येत असेल तुमच्या, जसे की ड्रायडन करंट असेल, ओव्हर करंट असेल किंवा आउटपुट ओपन सर्किट असे असेल, असे सोलरला फॉल्ट येत असतात. हे जर फॉल्ट तुम्हाला येत असेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि ते तिथे जाऊन बघू शकता. आणि ते जर कळलं नसेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ नक्की बनवण्याचा प्रयत्न करू. आणि चॅनलला तुम्ही जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.